नमस्कार, मी तुम्हाला दाखवते लापसी रव्याची रेसिपी. सकाळी मिस्टरांनी स्वतःसाठी, मुलासाठी एक काहीतरी अंड्याचा पराठा वगैरे बनवला होता आणि माझं मार्गशीर्ष आता चालू झालेलं आहे, त्यामुळे मी आता ते खात नाही. तर मी स्वतःसाठी मग लापसी रवा बनवला, भांडे वगैरे घासले, आंघोळ धुतली आणि मग देवपूजा करून आणि मग रवा बनवायला सुरुवात केली. तर लापसी रवा हा जाड असा गव्हाचा रवा असतो, तर तो तुपावर भाजला, गरम पाणी टाकलं आणि दहा मिनटं मी शिजवून दिलं, कारण लापसी रवा शिजायला थोडासा वेळ लागतो. आणि मग थोडंसं शिजल्यानंतर झाकण काढलं, त्यामध्ये दही सॉरी दूध एक पेलाभर टाकला, त्यानंतर पिठी साखर आणि थोडंसं मीठ. पिठी साखर जी आहे ती खडी साखर जी आहे त्याचीच पिठी बनवलेली आहे. ड्रायफ्रूट्स वगैरे टाकले आणि अननस टाकलं, कारण अननस फ्लेवरमध्ये मी बनवलेला आहे लापसी. तर मग हा माझा नाश्ता जो आहे तो तयार झाला. सुरुवातीला मी देवबाप्पाला, आपला देवाला नैवेद्य आपण दाखवतो की गोडाचा, मग नैवेद्य दाखवला आणि मग मी माझा नाश्ता जो आहे तो केला. आणि मग भांडे घासून आणि बाकीची कामं जी आहेत ती करते. बघा लापसी रवा, त्यानंतर इथे पोह्याचा चिवडा आणि चहा. तर हा नाश्ता आहे. आणि मग विघ्नेशचा जो आहे अभ्यास घेतला मी, कारण दररोजचं त्याचे वर्कशीट्स मिळतात, तर त्या हिशोबाने आपल्याला करावं लागतं. मी काय त्याला ट्युशन लावली नाही आहे, मी स्वतःच एक टीचर आहे, पण आता ब्रेकवर आहे कम्प्लिटली, म्हणून सगळं काही बघते, मॅनेज करावं लागतं. इथे कॅरिंग ओव्हर म्हणजे हातचा मराठीमध्ये, तर त्याची वर्कशीट दिली होती, तर त्याची प्रॅक्टिस घेतली, त्याची कॉन्सेप्ट क्लिअर केली, कारण टीचरला एका वेळेस साठ मुलांना सांभाळणं आणि प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली लक्ष देणं हे कठीण असतं. मग आपण थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. तर तो करतो, कॉन्सेप्ट एकदा क्लिअर झाली की तो करतो. आणि मग टाईम काय माझ्याकडे उरला नाही, विघ्नेशला निघायला फक्त पंधरा मिनटं होते. मग काय बनवायचं, कारण तो गोड काही खात नाही, लापसी रवा देणं पॉसिबल नव्हतं. मग काय माठाची भाजी, कोथिंबीर, बटाटा, कांदा, लसूण असं हे करून आणि गव्हाचं पीठ टाकून, हळद मीठ टाकून आणि अशी घावणं बनवली. आणि घावणं शिजता शिजता मी त्याला तयार करत होते स्कूलसाठी. तर स्कूलसाठी तो तयार होतो आहे आणि तशी घावण जो आहे तो हवे ठेवलं मी फॅनखाली की पटकन थंड व्हावं, म्हणजे टिफिनमध्ये भरता येईल. तो तयार झाला आणि मग टिफिन त्याचा भरला आणि तो स्कूलला आता जाणार. तर अगदी झटपट, मी कधी त्याला जाम चपाती किंवा सॉस चपाती देत नाही, हेल्दीच द्यायचा माझा पूर्ण प्रयत्न असतो आणि तुम्हीही द्या, स्पेशली मदर्स फॉर मदर्स, कारण मुलं ही आता वाढतं वय आहे. त्यामुळे मग दुपारचं जेवण जे आहे ते तयार केलं, सगळी कामं आवरून घेतली, मग जेवायला बसलो. Thank you.